ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावर असणारी सगळीच मंडळी खर तर पहिल्यांदा मी छत्रपतींना त्या ठिकाणी मी खर तर बाळासाहेब पाटील करतोय प्रामाणिक माणूस तुमच्या गावात कोण असेल तर बाळासाहेब त्यांना मी मनापासून त्या ठिकाणी वंदन करतो बाबू पाटे उठले बोलायला तुमचा सगळ्यांचा उत्साह पाहिला पण पहा माणूस कसा असतो सगळ्यांना सांगत होता बिचारा अरे शांत बसा शांत बसा शांत बसा तुमचा उत्साह वाढत होता ते गाणं मी ऐकलं आणि मला आपलं बी असं करून घ्याव <laughs> काय गाणं <गाने> काय <laughs> काय गाणं रचलेलं होतं मी बाबू पाटेंच्यावरती ए एक नंबरचं गाणं मला इतकं भावलं ना ते गाणं आणि सगळे तरुण पोरं तुम्ही

मी बी राजकारणात खूप सरपंच पाहिले मी बी एका गावचा सरपंच होतो पण देहाने झपाटलेला माणूस म्हणजे फक्त आणि फक्त बाबू कारण <laughs> खर तर बाबू पाटे आल्याच्या नंतर आज आपण छत्रपतींची या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत आणि मला आमच्या साजंदी गाणं म्हटलं अतुलदादानी त्याच्या उपरत री ओढली अतुलदादा म्हणले गाणं झालं गाणं म्हणलं तीन गाणे म्हटली त्यांच्या मनातलं गाणं त्यांनी म्हणलं मला अंधार झाल्यासारखं वाटतं पण त्यांनी इच्छा व्यक्त नाही केली गप बसले काय प्रति बघ पण ताकाला जाऊन कशाला गाड गेला पाहिजे आमच्या गावड्याच्या पूर्ण काच फुटस तोड झालेला पुढच्या वेळेस मी जमता शरद दादा आपले शांत होते त्यांचा स्वभाव आहे मागच्या वेळेस ते ह्या दाराने आले होते आज ते ह्या बरोबर आहे काय चुकीचं नाही ना त्यांना माहिती आहे कोणत्या दाराने जायचं आणि म्हणून तर आम्ही त्यांचे मित्र होतो आम्हाला दारच नाही सापडले पण हरकत नाही मित्रांनो आणि मग मला गाण्याची आठवण झाली बाबू पाटे दिसलं ते शांत गेली शालू गेली आता मग मला कळलं की बाबुराव माहिती तु गमतीचा वाघ मित्रांनो सोडून द्या पण आज याच्यात काय वेगळं वाटतय तुमच्या नजरा काय मला माहीत नाही पण आज ढीस काय ना ढीस त्याला जरा समोरून बघा कसा प्रेमाचं चिन्ह आहे प्रेमाचं चिन्ह त्याच्यामुळे आज प्रेमाचं वातावरण आपल्याला इकडे दिसतंय सगळं आहे कारण प्रेम कसं असतं कारण मागच्या वेळेस हे नव्हतं मागच्या वेळेस वेष पण तुम्ही बदललेले आज खरं तर मागच्या वेळेस वेष आपण जी बनवली होती, होती ते एका किल्ल्याची प्रतिकृती होती त्या ठिकाणी आपण आत येताना जे प्रवेशद्वार असतंय छत्रपतींची त्या ठिकाणी आज आपण जयंती साजरी करत असताना समोर जे आहे ते समोर एवढं सुंदर त्या ठिकाणी आज त्या दिवशी म्हणजे पाठीमागच्या काळामध्ये प्रवेशद्वार बनवलेलं होतं तुम्ही सगळे त्याचे साक्षीदार तुम्हीच बनवलेला आहे पण आज बाबू पाटील माहिती आहे नेमकं करायचंय काय वातावरण कुठलं आहे नगारा लावलाय नगारा मला म्हणतात सरपंच आता वाजवायचं त्यांनी ठरवलंय शिवाजी दादांचं वाजवायचं चांगलं आहे शिवसैनिक आहे कट्टर शिवसैनिक आहे त्या दिवशी सहज फोटो काढला तुमच्या नगरीचा माणूस त्या ठिकाणी आज उमेदवार म्हणून दादांच्या पुढे उभा आहे तो आला होता सगळे जण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सगळे त्या ठिकाणी फिरत होते बाबू ठिकाणी कधी आपण संशय घ्यायचा नसतो कारण शेवट निष्ठा ही निष्ठा असते छत्रपतींनी अनेक माणसं त्या ठिकाणी विरोधी गोटामध्ये शत्रू गोटामध्ये पेरून आपली माहिती आणण्याचं काम त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नायक्यासारख्या अनेक पर परमावळ्यांनी त्या ठिकाणी केलं होतं म्हणून संशयाची सुई ही कधी आयुष्यात त्या ठिकाणी कुणाकडे जाऊन द्यायची नसते तो देता असतो आणि तो, तो कार्यकर्ता असतो मनापासून प्रेम करणारा कार्यकर्ता असतो आणि मी म्हणून म्हणतो की बाबू पाटे आमच्या सारख्या म्हणजे अनेक लोकांच्या बरोबर अतुलदादा असेल अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील त्यांच्या बरोबर जरी गेला असला तरी त्याच्या आयुष्यात मनात कधी चुकीचं येत नाही मला माहिती आहे बाबू पाटील प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे आज बारा वर्ष झाले एखादा मंडळ काढल्याच्या नंतर एखाद त्या ठिकाणी संस्था काढली किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी काढलेलं आज मंडळाच्या माध्यमातून तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बारा वर्ष या ठिकाणी ही परंपरा तुम्ही सुरू ठेवलेली आहे ती परंपरा आज सगळे नारायणगावकर या ठिकाणी अनुभवत आहे नारायणगावकरांचा अनुभव आपल्या सर्वांना ज्ञात आहे तमाशा पंढरी म्हणून आपण एका बाजूला पाहतो दुसऱ्या बाजूला याच गावामध्ये बाबू पाटेसारखा एक सदग्रस्त तुमच्या सगळ्या प्रेमाने आज गेलेला आहे आज तर त्या आज खरं तर मी बाबू पाटीला मनापासून शुभेच्छा देईल आज बाबू भाऊचा ड्रेस काय बघा ना नाही तर बाबू भाऊचा ड्रेस कधीच असाय नसतो कसला तरी शर्ट कसली तरी पॅन्ट नमस्कार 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 आला तर जा आला तर चहा घे पाणी घे काय बोलायचं बोलत जा निघून कधी अपेक्षा नाही गोरगरीब यावं कुणी यावं बाबूबाऊला पाहावं कुणी काम सांगावं आणि वारीक पवाराने घेऊन जावं आणि बाबू पाट्यांना सांगावं माझं काम कर आणि त्याच जोशाने बाबू पाटे सुद्धा जातात आणि गोरगरीब लोकांची कामं करतात अरे तुम्हाला मी एकच सांगतो देव देवळात नसतो राज्यकर्त्यांचे देव देवळात नसतात तर राज्यकर्त्यांचे देव गोरगरीब माणूस ज्यांचे आश्रू पुसतो तो आश्रू पुसणारा देव तुमचा असतो आणि मी खरोखर बाबू पाट्यामध्ये देव पाहिला कारण मी का मला आता निवडणूक लढवायची मला लढवायची होती त्यावेळेस मी बाबू पाटीलकडे आलो त्यांनी मला स्पष्ट सांगितलं मी तुझं काम करणार नाही का तर मी शिवसैनिक आहे मला बरं वाटलं जेवढ माणसाने असं असलं मी पाहिजे कारण राजकारणामध्ये पण मी पण ज्यावेळेस बाबू पाटील आमच्या बहिणीने उल्लेख केला की ज्यावेळेस ग्रामपंचायतीची निवडणूक लागली होती दादा आपल्या पतसंस्थेचं उद्घाटन त्या ठिकाणी होतं आणि कार्यक्रम होता पण बाबू पाटेंसाठी आपण जिथे जिथे काय आपल्याला खारीचा वाटा उचलता येईल आणि मला एक माहिती आहे माणसा थोडेसे उपकार केले थोडीशी मैत्री केली थोडीशी मदत केली तर माणूस परत किती देत असतो हे बाबू पाटीलला माहिती आहे तुम्ही सगळी माणसांनी थोडं थोडं तुम्ही दिलं बाबू पाटील या गावचे सरपंच झाले अरे स्वप्नही कुणाला पडलं ना सर की असा माणूस या गावचा सरपंच होईल काय माणसाकडं फाटका माणूस आहे वडील एक पक्षावरती आणि निष्ठेने वागणारा माणूस आहे पण तुम्ही सगळ्या मायबापांनी बाबू पाटील यांच्यावरती प्रेम केलं आणि म्हणून बाबू पाटील तुमच्या या सगळ्या मित्रांच्या जीवावरती आज सरपंच म्हणून एक चांगली घोडदोड चांगलं काम या ठिकाणी करतायत आणि मनापासून मला खूप समाधान वाटत आहे की मी खरं तर आज माझं तिसरं वर्ष आहे मी सातत्याने ते त्या ठिकाणी बाबू पाट्यांच्या कार्यक्रमाला येतच असतो पण आजचा कार्यक्रम आजचा कार्यक्रम हा अविस्मरणीय कार्यक्रम आहे कारण पुढच्या वर्षी येताना जसं आमच्या ताईंनी सांगितलं कारण छत्रपती होता आता सर तुम्ही बोलणारच आहे छत्रपती आम्ही काय बोलणार आहे किती बोलणार आहे तुमच्याकडे जेवढे छत्रपती आहेत तेवढे आमच्या डोक्यातही नसतील छत्रपती त्याच्यामुळे छत्रपती तुम्ही बोला आम्ही आमच्या राजकीय जे आहे सगळे कार्यकर्ते त्याच्यावरती बोलूयात आणि म्हणून मला एक समाधान वाटत आहे की आमची बहीण ज्या त्वेषाने बोलत होती शरद दादा इतकं बारीक निरीक्षण करत होते की नेमकं काय काय चालले मला ते म्हणले आज तुमची बहीण कडाडली म्हणलं बहीण कुणाची येईल जस माझ्याकडे पाहिलं ग असं डोळे पाहिलं मीच गाव म्हणलं आता का माझ्या अंगावी काय काय माझ्या कारण ते रूप पाहिलं नाही राणेचं ते अवघड वाटतंय बाबा पण चला शरद दादा आणि आमची बहीण माऊलीच्या नेतृत्वाखाली आहे माऊलीची काय अवस्था मला काळजी माऊलीची त्या माऊलींनी पसायदान लिहिलं होतं त्या माऊलींनी त्यांच्या बंधूला पुढे बसवलं आणि श्री गुरु सारखा असता पाठी त्या माऊलींनी म्हणलं होतं आता ह्या तर वाक्यच मला आठवत नाही पण एक लक्षात ठेवा एक चांगले काम बाबू पाटे तुमच्या सगळ्या सहकार्यांनी केलंय आहे आता निवडणुकीचा आखाडा आहे त्याच्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही कारण निवडणुकीच्या वेळेस जे ते भूमिका मांडणार आहे आज दादा तुम्ही तुमचं भवितव्य त्या ठिकाणी या सर्वसामान्य माणसामध्ये जाऊन आज आजमावत आहे त्यांच्या समोर तुमचाच असणारा या गावातलाच कार्यकर्ता निवडणुकीसाठी उभा आहे तुम्ही सगळे मायबाप त्या ठिकाणी आह मी कुणाचाच प्रचार करणार नाही कारण हे प्रचाराचं स्टेज नाही कारण हे बाबू पाट्यांचं स्टेज आहे तिथं मागायचे तिथं नक्की मागू पण तु? आता निवडणुकीच्या विषयाला स्पर्श अजिबात नाही करणार पण तुम्ही सगळे मायबाप पंडळे या ठिकाणी आलात कारण मी उभं स्पर्श केला तर माझी गाडी मला आजच या भेट दिली ती तिकडे दिली त्याला दोन पार्ट्या फार महा फार भयानक दिसायला लागतात जाऊ द्या असू द्या पण खेळ्या खेळी मेळीच्या वातावरणामध्ये हो द्या दोघांना माऊलीच्या नेतृत्वाखाली नांदा सौख्य भरे सगळीच मंडळी आपण तरबे जाऊन शरद दादानी मात्र मला अतुल दादा शरद दादांनी मात्र मला खरं सगळा तालुका फिरावला मला माझ्यावर त्यांचा जीव होता पण अचानकपणे त्या बिचारांना त्यांची राजकीय भूमिका होती त्यांनी घेतली त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत सुद्धा मी कारण माझा एक स्वभाव एकदा मैत्री केली ती मैत्री पक्षाच्या पलीकडची मैत्री आपली असते कारण तेच आमचं भांडवले नाही आमच्या मागे कधीच कुणी राहू शकत नाही कारण पार्टीला कधी विश्वास नाही की बाबा हा काय करेल कधी ऐकल किंवा नाही ऐकल कारण आम्ही माणसांचा ऐकतो आम्ही पार्ट्यांचं ऐकत नाही जे माणसं बाजूला बाबू पाताना फक्त एकच करा पाच वर्ष तर तुम्ही संधी घेलेच आहे आता गावड्याची बी कोर म्हणली सहा वर्ष एक वर्ष <laughs> वाढले आणि गावड्याची पोर पण म्हणली काय म्हणली ते आता पुढच्या वेळेस नाही नाही बाबू पाट्यांच्या बाबू पाट्या बाबतीत आणि प्रामाणिकपणे कबुली दिली बघा मैत्री कशी असते अतुलना सांगितलं की मला मदत करता नाही आली पण मी मनापासून बाबू पाटील प्रेम करतो हे फार महत्वाचं जे मोठा आहे तेच पोटाला आहे ते डोक्यात ठेवलं पाहिजे सांगितलं मी मदत नाही केली हरकत नाही लोक तुम्हाला स्वीकारतील पण चुकीचं वागलं तोटा तोंडात एक आणि पोटात एक ठेवलं तर लोक कधी माफ करत नाही म्हणून आतुलदा मला दिसली म्हणून मनापासून तुमचं एकदा स्वागत करतो बाबू कार्यक्रमाला असं त्या ठिकाणी तुम्ही सगळेजण बाबू पाटे नावाचा माणूस त्या माणसातला असणारा जिज्ञासा त्याचं प्रेम जिव्हाळा आपुलकी सगळं सगळं काही त्या बाबू पाटेमध्ये भरलेलं आहे त्याच्यावरती प्रेम करा पक्षविरही प्रेम करा मनापासून त्याच्याबरोबर तुम्ही राहा कधी तुम्हाला धोकावणार नाही मैत्री करायचीच वाघासारखी करा वाघा बरोबर कराण लांडग्यांशी मैत्री करू नका कारण लांडग्याची वाघाशी मैत्री केली ते गंड स्थळ फोडल्याच्या तेच मोती तुम्हाला सापडतील बाबू पाट्याशी मैत्री करा कधी जीवनात तुम्हाला धोका होणार नाही जे होईल ते चांगलंच होईल एवढा शिवजयंतीच्या निमित्ताने सांगतो आणि बाबू भाऊला या ठिकाणी मनापासून खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र शुनियर पाईन टाईप करू सक्सेस करा घंटीच्या बटन टिक करा लाईक करा आणि शेअर करा